Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद, यामध्ये इचलकरंजीतील 5 जणांना अटक. शिरवळ तालुका खंडाळा येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगाराच्या टोळीला शिरवळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हे सर्वजण इचलकरंजी शहरातील असून तौसिफ दस्तगीर बागवान वय वर्ष 23 राहणार मलाबदे चौक, कृष्णात प्रकाश पोतेकर वय वर्ष 26 राहणार जमादार मळा, आकाश अंकुश घाडगे वय वर्ष 25 राहणार आंबेडकर नगर, विक्रम दीपक सोनवले वय वर्ष 22 राहणार बालाजी कॉलनी आणि विकास महादेव पाटील वय वर्ष 25 राहणार गणेश नगर अशी त्यांची नावे आहेत. गत महिन्यात कराड परिसरात दरोड्याच्या तयारीत इचलकरंजीतील आणखीन एका टोळीला पकडण्यात आले होते. ती घटना ताजी असताना पुन्हा एक टोळी सापडल्याने इचलकरंजीतील गुन्हेगाराचा आलेख हा वाढता असल्याची चर्चा आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शिरवळ पोलीस स्टेशन हद्दीतील वाढत्या गंभीर घटना रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी गस्त वाढवण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने रात्रीची गस्त सुरू असताना शिरवळ पोलिसांना महामार्गालगत एका ऑटोमोबाईल दुकान शेजारी काही युवक कारसह थांबल्याचे निदर्शनास आले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने गस्त पथकांनी मदतीसाठी आणखीन सहकाऱ्यांना बोलवून घेत सर्व संशयितांना ताब्यात घेतले. यावेळी पळून जाणाऱ्या दोघांचा पाठलाग करून पकडण्यात आले. या युवकांची व वाहनांची झडती घेता त्यामध्ये लोखंडी कटर, कटावणी, मिरची पूड, मोबाईल अशा संशयास्पद वस्तू मिळून आल्या. त्यांच्याकडे अधिक चौकशी करत ही टोळी रामेश्वर ऑटो गॅरेज या दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे निष्पन्न झाले. त्या 5 जणांसह त्यांच्याकडील कार व अन्य साहित्य असा एकूण 3,51,500 रुपयाचा मुद्देमाल शिरवळ पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप जगताप, पोलीस उपनिरीक्षक शंकर पांगरे, सहाय्यक फौजदार धरमसिंग पवार, पोलीस अंमलदार नितीन नलावडे, गिरीश भोईटे, विजय शिंदे, अजित बोराटे, संग्राम भोईटे, सूरज चव्हाण व गृह सुरक्षा दलाचे जालिंदर वेळे, रामदास ननावरे यांच्या पथकाने केली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.